अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने ज्ञानाची आस, गुणवत्तेचा विकास, व्यावसायिकतेचा ध्यास या अनुषंगाने आजचा निश्चय पुढचं पाऊल ही चौऱ्याहत्तर पानी पुस्तिका एकोणीस फेब्रुवारी रोजी प्रसिद्ध होणार आहे. मराठा समाजाला आज ज्ञानसंपत्ती, गुणात्मकतेची, व्यावसायिकतेची मोठी गरज आहे. त्यासाठी ही जनजागृतीची मोहीम आहे. या पुस्तिकेमध्ये ज्ञान, विज्ञान, तंत्रज्ञानातील स्वीकार्य बदल, आरक्षण, विवाह सोहळे, कुटुंब व्यवस्था, जमिनीचे रेकॉर्ड कसे ठेवाल, प्रगत शेती, विधी साक्षरता, अर्थसाक्षरता, नको नुसत्याच एम पी एस सीच्या वाटा, स्मार्टफोन, सोशल मीडियाचा वापर, विविध प्रकारचे शासकीय दाखले, केंद्र व राज्य शासनाच्या विविध प्रकारच्या महामंडळाच्या कर्ज योजना, विद्यार्थ्यांसाठी आवश्यक असलेल्या शासकीय आणि खाजगी एकशे पंचवीस शिष्यवृत्तींची माहिती, प्रक्रिया उद्योग, वसतिगृह, निर्वाह भत्ता अशी उपयुक्त माहिती या पुस्तिकेत प्रसिद्ध करण्यात येणार आहे. अखिल भारतीय मराठा महासंघाचे अध्यक्ष राजेंद्र कोंढरे यांची ही संकल्पना आहे. या पुस्तिकेसंदर्भात ओ टी व्हीशी बोलताना अखिल भारतीय मराठा महासंघाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष अशोकजी कदम यांनी अधिक माहिती दिली. यावेळी दीपक पाटील, जिल्हाध्यक्ष ग्रामीण क्रीडा विभाग, दीपक जाधव, ओझर शहर अध्यक्ष दौलत देवकर, ओझर शहर चिटणीस कपिल निफाडकर, कार्याध्यक्ष नाशिक ग्रामीण नरेंद्र मोरे, रोहित शेटे, संजय शेजवळ, अमोल खाडे, राजेंद्र देशमुख, प्रकाश घुमरे, विश्वनाथ पगार तसेच नाशिक जिल्ह्यातील पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
जय जिजाऊ, जय शिवराय. अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय राजेंद्रजी कोंढरे यांच्या संकल्पनेतून ज्ञानाची आस, गुणवत्तेचा विकास, व्यावसायिकतेचा ध्यास या अनुषंगाने आजचा निश्चय पुढचे पाऊल ही चौऱ्याहत्तर पानी पुस्तिका प्रसिद्ध करणार आहोत. या पुस्तिकेचे कव्हर पेज या ठिकाणी आज रोजी आम्ही प्रकाशित प्रसिद्ध करीत आहोत. नको नुसत्याच एम पी एस सीच्या वाटा, स्मार्टफोन, सोशल मीडियाचा वापर, विविध प्रकारचे शासकीय दाखले, केंद्र व राज्य सरकारच्या व विविध महामंडळांच्या कर्ज योजना, विद्यार्थ्यांसाठी आवश्यक असलेले शासकीय आणि खाजगी एकशे पंचवीस शिष्यवृत्तींची माहिती, प्रक्रिया उद्योग, वसतिगृह, निर्वाह भत्ता अशी उपयुक्त अशी माहिती या पुस्तिकेतून प्रसिद्ध होणार आहे. ही पुस्तिका पुन्हा येथे प्रसिद्ध करण्यात येत आहे. क्यू आर कोडच्या द्वारे नामवंत व्यक्तींच्या समाजाला संदेश तसेच विविध प्रकारच्या माहिती महासंघातर्फे बांधवांपर्यंत पोहोचली जाणार आहे. या पुस्तिकेमध्ये डॉक्टर आंतरराष्ट्रीय कंपन्यांचे वित्तीय सल्लागार डॉक्टर गिरीश जाखडिया, ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर वसंत मोरे, माजी कुलगुरू पुणे विद्यापीठ अरुण अडसुळे, ज्येष्ठ विज्ञान विधी तज्ज्ञ माननीय उज्ज्वलजी निकम, त्याचप्रमाणे माननीय विलासजी शिंदे, अध्यक्ष सह्याद्री फार्म नाशिक, अशा अनेक माध्यम अनेक मान्यवरांचे या ठिकाणी क्यू आर कोडच्या वतीने सगळी माहिती पुरवली जाणार आहे. याने मराठा समाजाच्या समाजातील तरुणांना एक दिशा प्राप्त होणार आहे. तरी मी सर्व तरुणांना विनंती करतो की आपण याचा जरूर लाभ घ्यावा. जय जिजाऊ, जय शिवराय.